नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आज बनवणार आहे दुधी भोपळ्याची भाजी. हे बघा, असं भोपळा कापून घेतला आहे छान, वरची साल काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण आणि मिरची घेतली वाटून. कढईमध्ये तेल टाकले, जिरे मोहरी टाकलेत. जिरे मोहरी छान कडकडू द्यायचे. छान कडकडल्यानंतर त्यामध्ये आता आपण जे हिरवी मिरची आणि लसणाचं जे वाटण केलं होतं ते त्यात टाकायचं. छान हलवून घ्यायचं असं, छान ते तेलामध्ये परतून घ्यायचं. हळद टाकायची थोडीशी, ती पण छान अशी परतून घ्यायची. आणि जे दुधी भोपळ्याचे काप करून ठेवले होते ते टाकायचे त्यात, फोडी करून घेतल्या होत्या छोट्या, त्या टाकून छान असं परतून घ्यायच्यात तेलामध्ये फोडी. मीठ टाकून घ्यायचं वरनं थोडंसं, परत मिक्स करून घ्यायचं. आणि झाकण ठेवून एक त्याची वाफ काढून घ्यायची, कारण की दुधी भोपळ्याला पाण्याची गरज नसते, तो पाण्यावरच असतो दुधी भोपळा, त्यामुळे पाणी अजिबात टाकायचं नाही. आणि शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं थोडंसं, शेंगदाण्याचं कूट टाकून पण परत हलवून घ्यायची भाजी. आणि झाकण ठेवून एक पाच ते दहा मि पाच ते सात मिनटामध्ये भाजी खूप छान शिजते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूप छान होते आणि सोप्या पद्धतीनं होते ही दुधी भोपळ्याची भाजी, नक्की ट्राय करून बघा. अशी चेक करायची शिजली का नाही ते भाजी. भाजी छान शिजली आहे. धन्यवाद.